हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी चाललेले आहे शॉपिंग करायला, तर चला जाऊया आपण मार्केटमध्ये. पाहू शकता सगळ्यांनी घरांना किती छान छान लाईटिंग केलेलं, मस्त वाटते आणि गरमी तर खूपच होते. सुंदर लाईटिंग वाटते घराला केलेली आहे सगळ्यांनी इकडे. मित्रांनो, पाहू शकता दिवाळीची साठी किती किती गर्दी आहे. की आजी बसलेल्या आहेत पण त्या मातीच्या. पाहू शकता मित्रांनो, दिवाळीमध्ये किती म्हणजे किती गर्दी आहे, खूपच गर्दी आहे. पण त्या घ्यायला पण तर सुंदर पण आहे आणि मातीचे दिवे छान वाटतात. हे पण पाहू शकता किती छान छान कलर आहेत रांगोळीचे, छान छान लाइटिंग पण आहे. स्टेशनला चला काढूया आपण तिकीट. श्लोक बाजा तिकीट काढून ये. कुठेही मस्ती चालू असते, ते लाईन उभा आहे सोडून दुसरीकडे घे गपचूप. मित्रांनो, म्हणजे खूपच गरम होतंय, असं वाटतं उन्हाळ्याचे दिवस, इतकं गरम होतंय. तर चला आपलं तिकीट काढून झालेलं आहे, तर आपलं तिकीट काढून झालेलं आहे, तर चला जाऊया. गेलो आहोत आता मालाडला, मालाड स्टेशनला. चला जाऊया नटराज मार्केटला. आम्हाला भेटलेले आहेत श्लोकचे पप्पा इथे. श्लोकचे पप्पा आले होते. आम्ही चाललेलो आहोत श्लोकसाठी शॉपिंग करायला. श्लोकचे पप्पा पाहू शकता मालाड नटराज मार्केटमध्ये किती सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. इकडे गर्दी पाहू शकता. मिठाईवाल्याची तर पाहू शकता किती गर्दी आहे दिवाळीमुळं. किती सुंदर शर्ट पाहू शकता. दुकानामध्ये श्लोकचे कपडे घ्यायला साईडला पूर्ण पर्स आहे. मस्त एक मी पर्स घेतलेली आहे, ही एक छान पर्स घेतली मी. तुला आवडले शूज? ते पाहू शकता खूप छान छान शूज आहेत. तर इथून शूज घेतले श्लोकला.
तुमच्याकडे लक्षच नाही.
घ्यायला श्लोकच्या पप्पांना कपडे पाहू शकता. दुकानामध्ये चाललेलो आहोत श्लोकला कपडे घेण्यासाठी. श्लोकच्या मापाचे कपडे काय अजूनपर्यंत भेटलेलेच नाहीत. चला जाऊया.
तिथे काय?
पण किती छान छान सजवलेले आहेत. पाहू शकता मस्तपैकी.
बोरगावला जायचं तर प्लॅन नव्हतं.
मला काय घ्यायचंय ते पॅन्ट शर्ट असले तरी पण घ्या. छान छान कपडे आहेत, पाहू शकता इथे. बाहेर आलं आणि काय खाल्लं असं होणारच नाही. चला एक आता मस्त शेवपुरी घेऊया, खाऊया. मस्त घेतलेली आहे तर शेवपुरी घेऊया खाऊन. किती सुंदर सुंदर टॉप आहेत पाहू शकता. मित्रांनो, कंप्लीट 11 वाजले, आता थकून गेलोत आम्ही बस शॉपिंग करत करत. पण दुपारच्या पेक्षा अशा टायमाला थोडं ठीक वाटतं, कारण दुपारची खूप म्हणजे खूप ऊन असतं. तर आता रात्रीचं कसं थोडं थंड वातावरण असतं तर बरं वाटतं जरा. चला आपण आता जाऊया. दिवाळीमुळे दुकानात खूप म्हणजे खूपच गर्दी होते. पाहू शकता ट्रेनला पण रात्रीचे 11 वाजले तरी पण गर्दी खूप आहे. ट्रेनला गर्दी नाहीये. सकाळी स्टेशन पुढचंच आहे, त्याच्यामुळे आम्ही लगेच उतरणार आहोत. शॉपिंग करायला गेलो तर एवढी महागाई आहे खूप. घेण्याची हौस पण आता मुलांना सुट्ट्या आहेत, मामाच्या गावाला जायचं तर काहीतरी घ्या तर घ्यावंच लागते मुलांसाठी. तर तुम्ही पाहू शकता श्लोक कुठेही, श्लोकला म्हणजे खूपच मस्ती असती त्याची. <laughs> ते कंप्लीट 11:30 वाजलेत तरी पण गर्दी काय कमी होत नाही. पाहू शकता म्हणजे खूपच गर्दी अजून पण. तर रिक्षा लवकर भेटते की नाही माहीत नाही. रिक्षाचं आमच्या इकडं खूपच टेन्शन असते, सकाळचे पण संध्याकाळचे पण खूप वांदे. चाललो होतो आम्ही घरी.